तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 अशा गोष्टी ज्या तुम्ही जर केल्या तर तुमचंही पाठांतर केलेलं लक्षात राहील. तर बऱ्याच मुलांचं काय होतं, ते पाठांतर करतात आणि थोड्या वेळाने विसरून जातात त्यांनी काय पाठ केलं ते. तर तुम्हाला मी आता 5 गोष्टी आज सांगणार या व्हिडिओमध्ये, ज्या तुम्ही जर केल्या तर तुमचंही पाठांतर केलेलं कायम लक्षात राहील. तर कोणत्या त्या 5 गोष्टी, चला एक एक करून तुम्हाला मी सांगतो. पहिली गोष्ट, फक्त वाचू नका, शिकवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय, काही मुलं काय करतात, वाचतात आणि ठेवून जातात, त्यांना वाटतं त्यांचं सगळं पाठ झालं, पण काही वेळाने तेव्हा जे परत बसतात अभ्यासाला तेव्हा ते पूर्णपणे विसरलेले असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही काही पाठ कराल, कोणताही प्रश्न समजून घ्याल, पाठ कराल, तेव्हा तो पुस्तक बंद करायचे आणि स्वतःला समजवण्याचे, स्वतःला शिकवा. शिकवण्यासाठी कोणी पाहिजे अशी गोष्ट नाहीये, स्वतःला शिकवा. भिंतीजवळ उभे राहा, स्वतःला समजून सांगा तुम्ही काय वाचलं, तुम्हाला काय समजलं. त्याने काय होईल, तुम्ही जे वाचलंय तुमच्या कायम लक्षात राहील आणि परीक्षेला जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा तुमच्या ते आठवेल आणि तुमच्या डोक्यात ते लगेच आठवेल आणि तुम्ही लिहू शकता चांगल्या प्रकारे. दुसरी गोष्ट, झोपेआधी रिव्हिजन करा. म्हणजे काय, म्हणजे तुम्ही पूर्ण दिवसात जे काही वाचलं असेल, जे काही पानं वाचले असेल, जो कोणता विषय केला असेल, पाठांतर किंवा जे कोणते प्रश्न तुम्ही केले असतील, थोडं झोपण्याच्या आधी फक्त एकदा वाचायचे, 10-15 मिनिटं काढायचे आणि ते वाचल्यानंतर तुम्हाला झोपायचे. म्हणजे तुम्ही जेव्हा झोपून उठाल तेव्हा तुम्हाला ते प्रश्न आठवतील आणि तुमच्या ते लक्षात राहील आणि तुम्ही परीक्षेला चांगल्या प्रकारे लिहू शकता आणि पाठांतर केलेलं तुम्हाला कधी लक्षात राहील आणि तुम्ही विसरणार नाही. तिसरी गोष्ट, स्वतःचे नोट्स काढा. म्हणजे काय, तुम्ही जे काही वाचाल, जे काही पाठ कराल त्याचे स्वतःचे नोट्स बनवा. म्हणजे आता तुम्ही एका धड्याचे जर नोट्स बनवले तर परीक्षेच्या आदल्या दिवशी किंवा काही दिवस आधी तुम्हाला ते पूर्ण धडा परत वाचावा लागणार नाही, तुम्हाला ते नोट्स वाचावे लागतील आणि तुम्हाला पूर्ण धडा आठवेल. त्यामुळे नोट्स असे काढा की ते वाचल्याने तुम्हाला पूर्ण धडा लगेच आठवला पाहिजे, म्हणून स्वतःचे नोट्स काढा. म्हणजे काय होईल, जेव्हा तुम्ही ते वाचाल, रिव्हिजन कराल तर तुमच्या लगेच ते लक्षात येईल आणि तुम्हाला पाठांतर केलेलं लक्षात राहील. चौथी गोष्ट, रोज अभ्यास करा. रोज अभ्यास करा म्हणजे काय, असं का बोलतोय मी, तर रोज अभ्यास करा म्हणजे काही मुलं काय करतात, त्यांची कधीच्या काळात इच्छा होते आणि त्या अभ्यासाला बसतात, पण एकदाच बसतात 8-9 तास आणि मग त्यांना वाटते का पाठांतर केलेलं लक्षात का नाही राहिलं आणि नंतर कधीच अभ्यासाला बसत नाही, तर लक्षात राहणारच नाही. तर तुम्हाला काय करायचंय, रोज अभ्यास करायचा आहे. रोज 1 तास बसा, 2 तास बसा, जेवढं तुम्हाला बसवलं जाते तेवढं बसा, पण मनापासून बसा आणि रोज बसा. त्याने काय होईल, तुम्हाला सवय लागेल हळूहळू आणि तुम्ही 1 तासात बसत असाल तर 4-5 दिवसानंतर 1.5 तास करा, नंतर 2 तास बसा, नंतर 3 तास बसा, असं तुमचं टाइम वाढवा. त्यामुळे तुम्हाला अभ्यासाची सवय लागेल आणि तुम्ही रोज अभ्यास केल्यामुळे तुमचं चांगलं लक्षात राहील आणि पाठांतर केलेलंही लक्षात राहील आणि अभ्यासही तुमचा चांगला होईल. आणि परीक्षेला जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा तुम्हाला पूर्ण जे पाठांतर केलेलं असेल ते सर्व आठवेल आणि तुम्ही चांगलं लिहाल, चांगले टक्के तुम्हाला नक्की पडतील. पाचवी गोष्ट, शेवटची गोष्ट आणि खूप महत्वाची गोष्ट, टार्गेट ठेवा. टार्गेट ठेवा म्हणजे काय, तुम्ही झोपायला रात्री जाल त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं, एक कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावर दुसऱ्या दिवशी तुम्ही जे काही करणार असाल ते टार्गेट लिहायचे.
या धड्याचे 2 पानं वाचेल, हे 4 प्रश्न करेल, ते टार्गेट आणि जे टार्गेटला त्याच्या पुढे एक बॉक्स बनवा आणि जर तुम्ही तो टार्गेट दुसऱ्या दिवशी पूर्ण केला त्याच्या पुढे त्या बॉक्समध्ये टिक करा रात्री. म्हणजे काय होईल, तुम्हाला समजेल तुम्ही किती टार्गेट पूर्ण केले आणि किती राहिले. आणि शक्यतो प्रयत्न असा करा की टार्गेट तुम्ही जे काही ठेवाल ते पूर्णच करून झोपाल, ते पूर्ण केल्याशिवाय तुम्ही झोपू नका, असं तुम्ही प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला टार्गेट पूर्ण करण्याची सवय लागेल आणि तुम्ही रोजचे टार्गेट पूर्ण कराल आणि तुमचा अभ्यासही चांगला होईल आणि तुमचा पाठांतरही केलेलं लक्षात राहील आणि अभ्यासही तुमचा चांगल्या प्रकारे होईल. आणि जेव्हा तुम्ही परीक्षेला बसाल तेव्हा तुम्हाला जे काही तुम्ही पाठांतर केलं असेल, जे काही तुम्ही या 5 गोष्टींच्या मदतीने केला असेल अभ्यास, तर चांगला अभ्यास होईल आणि तुम्ही पेपरला चांगले लिहून चांगले जे तुम्हाला टक्के पाहिजे ते नक्की पडतील. तर या 5 गोष्टी तुम्हाला मदत होईल खूप अभ्यासात. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.